मित्रांनो, आज आम्ही आहे MP Madhya Pradesh परिसर, दर्यापूर एरिया आहे. तर आज आपण केळी पिकासाठी वेस्टीज या कंपनीचं Agri 82, Agri HUMIC, अजून काय दिलं सर? प्रोटेक गोल्ड हे आपण ह्या केळी पिकाला खालून देण्यासाठी बिजोईमधून भिजवून दिलं होतं.
भिजवून आणि त्यानंतर ड्रिंचिंग.
या ठिकाणी आपण त्याचा रिझल्ट बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघताय, माझी जी लेफ्ट साईड आहे, ह्या लेफ्ट साईडच्या सगळ्याला भिजून वापरलेलं आहे, बरोबर आहे. आणि या ठिकाणी नंतर दिलेलं आहे.
इलेक्ट्रिक पासून.
तर त्या पोलच्या पलीकडली हाईट बघा, पूर्णपणे दिसते. कॅमेरा तिकडे बघा आणि इकडली हाईट बघा. आणि या ठिकाणी आपण प्रत्येक झाडाचे शूटिंग बघा. या ठिकाणी हा 35 ते 40 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर आहे. तर 40 दिवसाचा प्लॉट आहे. आज तुम्ही हा जवळ कॅमेरा घ्या, कॅमेरा घ्या. ग्रोथ बघा झाडाची, तळातून घ्या, कॅमेरा जवळ घ्या अजून. हां, आडवा आडवा करा मोबाईल. हां, येस. प्रत्येक झाडाची ग्रोथ बघा, खूप छान प्रकारे झालेली आहे. या ठिकाणी आपण त्या शेतकऱ्याची एक मुलाखत घेणार आहे. तुम्ही किती वर्षापासून केळी पीक घेताय?
3-4 वर्षापासून.
या जवळ या. हां, बरं, 4 वर्षाच्या अगोदरच्या केळी पिकामध्ये ह्या आजच्या ह्या वर्षाच्या पिकामध्ये काही फरक तुम्हाला वाटतोय?
3-4 वर्षापासून. फरक आहे.
किती पर्सेंट फरक वाटतो तुम्हाला?
50%.
50%. म्हणजे 30-40 दिवसामध्ये एवढ्या मोठा केळीचं पीक होत नाही, बरोबर आहे?
नाही होत. पॉसिबल नाही.
सो तुम्ही केळीमध्ये तुम्ही पण काम करता, मग तुमचा अनुभव काय हे पीक बघितल्यानंतर?
पीक बघितल्यानंतर म्हणजे फार म्हणजे 100% रिझल्ट आहे असं मी म्हणतो.
अच्छा, तर या ठिकाणी आम्ही गेले 3-4 महिने झाले काम करतोय ह्या परिसरामध्ये. ह्या परिसरातला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे पाण्याचा pH वाढलेला आहे, पाण्यामध्ये क्षार वाढलेले आहे, त्यामुळे पाणी जड हार्ड झालेलं आहे. त्यामुळे जमिनीमध्ये चिवटपणा चिकटपणा झाल्यामुळं केळीचे जडा हा सडल्या जातात आणि जडा लवकर डेव्हलप होत नाहीत. तर या ठिकाणी आपण जो ट्रीटमेंट दिलेला आहे त्या ट्रीटमेंटमध्ये आपण त्याच्या जडा ह्या चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेल्या आहेत. तुम्ही प्रत्येक झाड जर उकरलं त्या ठिकाणी उकरू शकता. एक या जवळ घे, एक मिनिट उकरा या.
खाडी खाडी
उकरा आता ना हात उकरा 2 मिनिटं.
दोन दाखवा.
दिसते जडा तुम्हाला? या कॅमेरा जवळ घ्या. या ठिकाणी तुम्ही बघा, 40 दिवसामध्ये जड किती प्रचंड डेव्हलप झालेली आहे. एवढ्या लवकर कुठल्याच केळीची जड डेव्हलप होत नाही. त्या ठिकाणी जडा फास्ट डेव्हलप झालेल्या आहेत. जडा डेव्हलप झाल्यामुळं या ठिकाणी केळी या पिकाला फास्ट रिझल्ट आलेला आहे. ओके, धन्यवाद.
कसं करावे?